काल एका फुटील गटाच्या मुख्य प्रवक्त्यांनी आदरणीय सुप्रेता पात्रतेवरती शंका उपस्थित केली पण तेच उमेश पाटील हे विसरले असतील की त्यांना राजकारणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा संधी आणि प्रमोट करण्याचं काम हे आदरणीय सुप्रेता यांनी केलेले आहे हे त्यांना देखील माहीत आहे माणसाने राजकारणात कृतज्ञ नसतं तरी चालतं पण कृतज्ञ असू नये हा कृतज्ञपणा कोत्या मनाच्या उमेश पाटलांनी केलेला आहे उमेश पाटील तुम्ही लहान तोंडी मोठा घास घेत आहे तुम्ही आदरणीय सुप्रियाताईंची पात्रता काढलेली आहे पण आज ज्या भाजपच्या मांडीवरती तुम्ही बसलेला आहात ना त्याच भाजपच्या काळामध्ये आदरणीय सुप्रियाताईंनी रत्न संसद, संसद महारत्न सात वेळा पुरस्कार घेतलेला आहे जागतिक पातळीवरती युनेस्को मध्ये त्यांनी भाषण केलेलं आहे ह्याच सुप्रताईनी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये माल वरती धोरणात्मक काम केलेलं आहे तुम्हाला नाही समजणार तुमच्या आवाक्या बाहेरच्या गत ही बेगाने के में अब्दुल्ला दिवाना अशी झालेली आहे तुम्हालाच कळत नाही की तुम्ही काय बोलताय ते आणि म्हणून तुम्ही ज्यांची पात्रता काढताय ना त्यांनी तुम्हाला राजकीय भविष्य दिलेलं आहे पण तुमचा स्वभाव तोच आहे जिकडं खोबरं तिकडं चांग ह्याच वृत्तीने आज तुम्ही फुटीर गटाबरोबर गेलेला आहात परंतु तुम्ही म्हणालात ना की सिंह कन्या राशीत गेलेला आहे सिंह कन्या राशीत गेलाय की सिंह दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत रणांगणांमध्ये रणांगणामध्ये आलेला आहे आणि जेव्हा सिंह हा रणांगणामध्ये येईल ना तेव्हा कोल्हे लांडगे कुत्रे हे सपाट होतील पळून जातील आणि हा सिंह दोन हजार विधानसभेच्या लोकसभेच्या रनांकणामध्ये येणार आहेत हे लक्षात ठेवा मग पाहू कोणाची पात्रता आज तरी महाराष्ट्राच्या तुम्ही में तुम्ही एक बेदखल एक बेदखल पात्र आहे हे मात्र खरं आहे